Savlyachi janu savli या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की तिलोत्तमा सारंगवरती खूपच रागावलेली असते आणि सारंग तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळेस तिलोत्तमा म्हणते की उगाचच विषय भरकटू नकोस, मी जे बोलते त्यावरती बोल. तेव्हा सारंग म्हणतो की मी विषय भरकटवतच नाही आहे, विषय तोच आहे, सावळा माझा पांडुरंग उभा विटेवरी, असं तो बोलत असतो आणि तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु तिलोत्तमा मात्र त्याच्याकडे रागानेच पाहत असते. तर इकडे सावलीची आई सावलीला म्हणत असते की साऊ, आता या घरात लवकरात लवकर पाळणा हलवू दे बघ. तर त्यानंतर आपल्याला इकडे पाहायला भेटते की ऐश्वर्या तिलोत्तमाकडे आलेली असते आणि तिलोत्तमाला म्हणत असते की मॉम, वाईटाची सुरुवात ही अशीच होत असते. मॉम, मला मान्य आहे की तुम्हाला हे सहन होत नाही आणि मलाही अजिबात सहन होत नाही. तू एक मूल त्यांना दिलं ना, या घराला दिलं ना, तर तिलोत्तमा मॅडम तुझा अगदी आनंदाने स्वीकार करतील. तर ऐश्वर्या तिलोत्तमाचे चांगलेच कान भरत असते. ती म्हणत असते की एक दिवस आपल्याला सारंग ह्या घरातून बाहेर हाकलायलासुद्धा मागे पुढे पाहणार नाही आणि हे सगळं फक्त त्या मूर्ख मुलीमुळे होतं आहे आणि हाच तर प्लॅन होतो ना त्या मूर्ख मुलीचा आणि जगन्नाथचा. आणि हे ऐकल्यानंतर तिलोत्तमाला मात्र खूपच राग आलेला असतो. तिला समजत नसतं की आता हे सगळं त्याच्याचप्रमाणे घडत आहे आणि सारंग पूर्णपणे सावलीचं ऐकत आहे असं तिला वाटत असतं.